हा कसला अलाराम येतो लाईट लावून त्याची लाईट लावा ना
लावलेली.
अलाराम असा असतो रात्री काय मला झोप येत नाही सकाळी मामी आवाज देतात Kajal Kajal माझे डोळे उघडत नाही मग बाई अकरा वाजल्या झोप आता सकाळी डोळे
हम्म.
ह्यो नेमकं झोपायचाच अलाराम आहे का?
उघडणार नाही मग
होय जगाच्या पाठीवर मी पहिल्यांदा असं बघितलंय माणूस झोपायला अलाराम लावतोय आणि उठायला काय बरा वरात
हा म्हण.
उठल्याला उठायच्या टायमाला तर वाजल्याला काय ऐकूच येत नाही त्याच्यामुळे त्याचा उपयोगच नाही
अशा स्पॉटला थांबलेलो आहे थोडंसं लाईट आहे इथं. हे बघा गॅस पेटवलाय.
पाणी द्या द्या
गॅस आज दिवसभर गॅस घेण्यातच गेलाय आम्हाला. हा?
दिवस गेला गॅस
दिवस गेला गॅस घेण्यात.
मीठ आहे का तिथं हा किती
Kajal आता पटापट पटापट भाकरी थापल. आम्ही येताना थोडंसं पीठ घेऊन आलेलो आहे. अं, पाण्याचे ड्रम.
थोडस दोन पायले पीठ खाताय तरी पण थोडं मग
दोन पाहिले का? दोन पाहिले पीठ आहेत. मॅडम चटई टाकली झोपायला तुम्हाला तिथं.
तो का तिथं मीठ आहे आईला तसं
हा? हा.
बाया आणतात धरून मला.
फुफटात ब्लँकेट टाकतात का हो?
नाही.
मला ना लई गदा
आता ही बघा गॅस स्पीड आहे का त्याला बघ रे Kajal.
नाही ना स्पीड नाही ना
स्पीड नाही त्याला.
वाढव ना स्पीड वाढवून बघ ना.
कस काय वाढल?
तेवढंच आहे त्याला ए नको हात फिरू सांडशील तीन पप्या
नाही स्पीड नाही त्याला.
आता हे एक एक शोधायचं आहे आता एक थोडंसं भाजीपाला आहे तो बाहेर काढलाय.
हे लागणार आहे?
आपण ॲक्च्युली Kajal अं, हरभऱ्याची भाजी आम्ही जी नेसलेली उ- वाळून आणलेली ती आता करायची है ना?
लागत काय हम्म
मी मटरही करू का? वाटाणे सोलू का?
चला
छको!
पप्या मी तुला काय म्हणलं होतं
सांडशी.
हे का तुझं देतो मी पण मी तरी
हे सांडशी. सांडूस!
ओ पकड आणली का?
हा तीच ती.
आहे ना
काय?
त्याला सांडशी बोलतात.
कुठे आहे कुठं कुठे आहे कुठे आहे
मला लग्नानंतर कळालं त्याला सांडशी म्हणतात.
कळलंय ना? कन्फर्म झालंय ना?
कन्फर्म झालं. लय बारीक चलतोय ह्यो गॅस.
जाऊ द्या दमादमाने खाऊ आपण. लय काही नाही आपल्याला.
ए दहा मिनिटं जास्तच घेऊन याच्यापेक्षा वेगळं काय आहे?
छोटस गॅस
याच्यात काय आहे?
काय करेन?
काय?
तांदूळ येतो
तांदूळ आधी भाताला आहे. ही आमची गाडी. स्पॉट एकदम अशा लाईटच्या प्रकाशात थांबलोय आपण असं काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही. बोऱ्या बिस्तारा आपला.
लोक बघतील आपल्याला
का?
नाही नाही. बोऱ्या बिस्तारा गाडीतून निघायला सुरुवात झाली.
लोक बघतात आपल्याला
आणि हे आमचं ते कोणची माणसं असतात सर हे असं सगळं बाचकं बोज घेऊन फिरतात.
ते नाही नाही ते आपण कुणाचं नाव नाही घेणार.
अगं मला सांगशील नाव नाही घ्यायचं पण असं फिरतात लोक बाचकं बोज घेऊन. आपलं तसंच परिस्थिती आली आज.
ते दादांनी काय केलंय जिथं जागा सापडत तिथं खोस खोस
असं केलं.
आता मी
Kajal ताईंनी आहे ना पीठ घरूनच चाळून आणले त्याच्यामुळे डायरेक्ट उचलायचं आणि डायरेक्ट थापायची. थापा थापा.
एक भाकरीसाठी
चाळणा पण आहो ते गरम होत.
गरम पीठ गरम पीठ चळतच नव्हतं बळच चाळलंय तिने ते.
सापडलं
बघा आता आणि सगळ्याला एक एक धरून अंदाज चल.
सापडीत
काय शोधताय तुम्ही?
छको तुला किती?
काय?
काय शोधताय तुम्ही?
भाकर.
कोण
अर्धी.
अर्धी?
कुठं आहे ते?
मॅडम अर्धी एक
काय?
घ्या ना मग.
भाकर.
अरे ते पंतरवाळ्याच्या ह्याचे ते पंतरवाळ्याच्या
कुठं आहे कुठं? अर्धी. पंधरा वेळेस त्याच्यात.
तुला एक दोन तीन.
पण ठेवलेल्या. कुठं? मला विचारलंच नाही मग मी कसं काय सांगू?
पंधरा पुढे
मला विचारलंच.
नाही मग मी म्हणत कसं काय सांगू?
हम्म. हे सागर भाईने आता सगळी तयारी चालवली एकदम असे व्यवस्थित गाडी सजवणार आहे तो.
एकदम सागर आता गाडी डेकोरेटच करणार आहे आज आता.
एवढ्या बॅगा काढल्यात. हा, क- छकुलीने चपाती जरी करायची इच्छा झाली तर पाच
तरी पोळपट येऊन आलेले आहेत खायला.
आणि पाच किलोचा आटा भेटतो आपला एखाद्या किराणा दुकानात.
कट्टा भेटतो आटल्यात.
पतंजलीचा सुद्धा भेटतो.
ते माणूस सगळं फेकून देतोय बरं का आता.
आता मी थोडस काम करू लागतो त्यांना वाटाणे निसू लागतो.
बायकोला.
काय आलं
काय? काय?
काय नाही काय नाही.
इकडं मला सांग मला सांग एकदा सांग.
नाही नाही.
नाही सांगू शकत जोक केलाय
इकडं बघ एकदा चल भाकरी भाकरी. काय म्हणत होते तुम्ही?
आम्ही म्हणत होतो वाजल्यात रात्रीचे अकरा अकरा वाजता आपला राडा काय चाललाय? एवढे पैसे वाचून काय करायचे आपल्याला?
आणि तो आता इतनं तेजस्वी लोक कहा से पैदा होते?
मतलब इतने तेजस्वी लोग हमारे जैसे कहाँ से पैदा होते?
एक भाकरी झाली राव.
मोदीजी म्हणतात कितने तेजस्वी लोग हैं हमारे देश में.
त्याच्यातले आम्ही सहा तेजस्वी.
हे-
त्याच्यातले आम्ही सहा नमुने. काय आहे? ह्या माणसाले गाडीतून सापडते आणि ते खाली फेकते हं.
बेल न सापडलं त्याला काय नाही सापडलं. गाडी तो नीट करतोय.
त्याच्यात बी काहीतरी आहे.
हा फेकलं त्याने. यां- यांच्याकडे दिलं लसूण सोलायचं एक.
का हो, तुम्हाला स्वयंपाक करू लागणार माणूस कुठे
अरे स्वयंपाकाला एक एक नंबर आहे ही उलटी. स्वयंपाकाला एक नंबर आहे.
लोक त्या गाडीत तसल्या गाडीत यायचं स्वप्न चाललं होतं काश्मीरला.
एक नंबर आहे.
अयो ती ट्रॅव्हलर ती समोरची ट्रॅव्हलर दिसते ना?
वागू वागू बेजार झाला असता.
हा नाही नाही हे स्वप्न चालू हा?
तुम्ही निवळ याच्या वाजते. तुम्ही निवळ याच्या वाजते.
आम्ही निवड याच्यावरच.
सहा जणी तरी सिलेंडर ठेवून आला
एवढ्यात आमचं ऑपरेशन आहे.
सतरा असते तर काय ठेवून आलं
आणि त्या सिलेंडरसाठी किती वन वन फिरलोय का तर तो चालू आहे ना आता आणि मग खुशाल तोच ठेवून आलोय तिकडं म्हणल्यावर काय?
ही चक सगळं हटकून केलंय चकुलीने.
ती उतरली सुद्धा नव्हती गाडीतून बिचारी.
चको! एकदा भाजत आणि बघायचं मला भाकर.
काय बात
भाजा. तवा बाजूला.
भाऊ आहे ना मी इकडे आल्यापासून विशालदाजीची कमी पूर्ण करतोय.
तवा कुठं ठेवायचा
चकू म्हणतो तो. <laughs> त्याच्यामुळे मला विशालदाजीची जास्त आठवण येत नाही.
तो काय ठेवा तवा
सागर खाली आहे का बघ रे ती? गाडीचा समजा टायर लांब काम का झालं तर?
तुम्हाला हाताला वाप लागेल ना.
भाजतीन भाकर अमृत सरांना.
बाजावं लागन तिला आणि तिला काय ऑप्शन आहे का? पोटात जायचे आपल्या.
नाही भाजा ना. आपण हॉटेलपेक्षा चांगलीच भाजू शकतो.
आपण यांना दाखवा म्हणा भाकरी काय आहेत. तिथं हॉटेलला जेवलेले माणसं येतात.
ह्या पंधरावळ्या अशा कोणी सांगितलं त्या?
कुणी म्हणजे?
तुम्ही लग्नाच्या सारखंच आणलं एवढं आपल्याकडे भेटणारच नाही काही.
नाही मग आता खायचं म्हणल्यावर.
पोह्यासारख्या आणायचे छोट्या छोट्या.
त्या लय छोट्या होत्या. त्या त्या दिवशीच बघितल्या ना शिवच्या बर्थडे ला नको म्हणलं.
त्या पण आणलं तर वाटतं कुठतरी दुसऱ्या
त्या याच्या आणल्यात नाश्त्याच्या आणल्यात पोह्याला. आमच्या माणसाचं निघायचं म्हणजे निघायचं नसतं बाई. फुल प्लॅनिंगमध्ये निघायचं असतं तरी प्लॅनिंग डुस होतो मग ऐन टायमाला.
आज लय कळलं प्लेन कसं
आज लय फायरिंग त्या डायरेक्ट दोन तास तीन तास डायरेक्ट कोमातच होत्या.
काय सांगायचं? थांबा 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 नका का.
हा गरम नाही झालं.
खाली घेतला होता ना त्याला.
मॅडम तुम्ही दोघंच असल्यावर लय भांडणं करीत असताना आहे ना?
अजिबात नाही.
नाही.
होय.
आमचं अशी हुक्की ती आम्हाला कधी बी.
एखाद्या बारीला ना?
होय.
हा.
ही केली पाहिजे. आम्ही तर आम्ही तर रस्त्यावर करीत होतो मस्त मध्ये.
नाही केली पाहिजे भांडणं. हा टाकायला झालं.
मजा मजाने.
नाही भांडणं केली पाहिजे.
पण होय Kajal भाकरी तो म्हणले तवा भरून.
हम्म.
आ- झाली ना मग एक एक लय होईन.
झाली की मग. हा मग.
आणि या टायमाला लय खाईन ती अवघड होईन.
का बरं?
आणि लेट झाला ना अकरा बारा वाजून गेले आता. किती खाणार खाऊन?
काय नाही पण कारवल्यात खात्यान.
का करायचा
खातेन खातेन.
नाही नाही आता संध्याकाळी थोडं थोडं मापातच खाऊ उद्या सकाळी उठल्यावर पोटभर खा.
नाद का करायचा नाद घ्यायचा?
हम्म.
का?
असं असं आंबट आंबट झाल्यासारखं झालंय तोंडानं.
लय असं हा कस तरी फ्रेश वाटाय
हम्म.
खा बिस्किट
ही-
ना.
खा काहीतरी उग पंचाक सारखं इथलं जेवण.
रस्त्याने ती र- हा रस्त्याने ती केळाचे टारफले होते.
अगं आकार नाव वगैरे त्या खाण्याला हा
ती केळाचे टारफली काय ती?
केळाचे वेपर्स होते
चिप्स.
वेपर्स.
केळाचे
टाकले होती.
त्याचे चिप्स ती एम पी मध्ये सगळ्या साईडला तेच होतं.
प्लेट होती का गं?
ती टाकली
नाही प्लेट आणली होती ना
काय
हा कसला अलाराम येतो लाईट लावून त्याची लाईट लावा ना
लावलेली.
अलाराम असा असतो रात्री काय मला झोप येत नाही.
हम्म.
सकाळी मामी आवाज देतात Kajal Kajal माझे डोळे उघडत नाही. मग बाई अकरा वाजल्या झोप आता असं काय डोळे उघडणार नाही.
ह्यो नेमकं झोपायचाच अलाराम आहे का?
मग
होय. जगाच्या पाठीवर मी पहिल्यांदा असं बघितलंय माणूस झोपायला अलाराम लावतोय.
हा म्हण.
आणि उठायला काय बरा वरात.
उठलेला उठाय टायमाला तर वाजल्याला काय ऐकूच येत नाही त्याच्यामुळे त्याचा उपयोगच नाही. किती वाजला तरी.
नाही आम्ही शूटला गेल्यावर मी माझ्या बघितलेली असती. मावशी सकाळी उठल्या ना बिचाऱ्या इकडं Kajal इकडं गायत्री रोज सकाळी उठल्या का एवढ्या दोन ड्युट्या करतात. सगळे दारा वाजवतात उठवायला.
आ, ते बंद कर की.
झालं का?
अलाराम अलाराम
टाकते ना.
ही ना थांबा ही तीन आहे ही चार आणि ती पाच
हे आमचं एक एकानीच निसलंय ती काय?
बरं याला अलारामच का म्हणतात?
कोशिंबीर. मी वाटाणे सोलेत. ते कोंबडा कोकत नाही ना आता बंद करायला झाले आज
अलाराम का म्हणतात? गेलाराम का नाही म्हणणार?
इतका नाही विचार केला त्याचा. हा हा प्रश्न पडला ही संपल का पुरल काय ती बर्फात जाऊन काहीतरी म्हणत होती ते बी राहिलं.
हा. हे याचं काय करायचं? संपल्यावर.
काय नाही.
ते बारपात चालणारच नाही.
हरभरे का आपण भरू.
काय करू? हरभरे खाऊन?
हरभरे का आपणच भरू.
आईला. मॅडमनी तर कोणचं लॉजिक लावलं कळालं
पाईप त्याच्यामुळे लांब आणलाय काय?
अरे बंद कर ना ती.
एवढ्या भाकरी थापल्याच बा त्यांनी कुठे त्या
हम्म.
काय होतंय तुला कशाने दम लागला काय करायचं तुला नेमकं?
पाच चार प्रत्येकाला एक एक तरी पाहिजे.
हो द्या ना कांदा कुठे कांदा आणि ते कापी तुम्ही द्या
हं? काय लागतं कांदा नाही लागत त्याला
कशाला कांदा ए नाही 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 साधी मॅगी कर
अरे मॅगीला मस्त कांदा टाकू ना निघा पान काट
द्या की राव मोकार पिशव्या द्या ना.
अरे थांब ना थांब
होय निघा पानचट काय खायची काय मॅगी
हो तुम्हाला कशी आवडते
तुम्हाला बारा वाजत आहे बरं का जांभळं सर.
हे मॅगी असती कुठे या टायमाला सकाळ सात वाजताच उठा ना
कांदा कापितो छोटू छोटा थोडी कोथिंबीर कांदा आणि कांदा कोथिंबीर आणि अजून काय रे मॅगीला
हं. ही मी म्हणे कच्चे वाटाणे का बरं बरं त्यांचे ऐका ना त्यांचं झालं ना अं, भागलं नाही तेवढ्या तोवर पाणी गरम करायला ठेवू बरं का आपण.
हा हम्म.
कशावर? गॅसवर गॅसवर.
मॅगी आपल्या गॅसवर हा गॅसवर हा
मॅगी नाही गॅसवर. आणि बाग लागला नाही का अंदाजा टाकून देऊ एक एक दोन मॅगी.
हा पण कांदा कापल्यावर टेस्टी लागन
मॅगी लय खोटाडे अहो मॅगी दोन मिनिटमध्ये होती सांगते दहा मिनिट लागली.
अजिबात दोन मिनिटात होत नाही
पण ती ब- एक भाकर खाऊस तर तर होईन ना.
एक भाकर खाऊस तर होती ती एवढी बी नाही खोटरडी ती पण हाय खोटरडी
हा हा मग तेवढा अंदाज येऊस तर. आता झालं सगळ्या झाल्यात
आता किती भाकरी झाल्या तुमच्या?
आमच्या झाल्या पाच.
हं, चला आता भाजी करून घ्या.
आता आता ही कोशिंबीरचं काम झालेलं आहे. आता तू काय
अरे
भाकरी बस होय पाच.
तू
ते मुळा सोला ना.
बाजारला
ते तिघांना ए मग काय एक मिनिट थांबा. तुम्हाला तिघांना एक एक आणि आम्हाला तिघीत दोन. भागा ना आपलं
मी तर मी मॅगी खाणारच नाही मी
मला अर्धी
मी खाणार आहे मॅगी.
तुम्ही
मी बी खाणार उलशिक. मी देईन सत्कृत देईन मी तुम्हाला भाकर. जास्त नाही देऊ शकत
मॅगी अरे याच्यावर टाकले हो, आईला काय लागन राव ती.
काय लागन?
हा?
का फेकून आणणार आहे काय लागायला
काय काय तुमचं काय म्हणणं आहे ही भाजी बनणार आहे आपली
हा लय भारी हा त्यात वाटण टाकू हे
ती नाही ती भाजी नाही.
इकडे घ्या.
ऐका ना ती वाटण टाकू अं, एक तो- टोमॅटो टाकू.
हम्म. हा.
आणि मग झाली मॅगी आपल्याला मग हा, कांदा उलसाक
नाही नाही टोमॅटो एवढी एवढं कांदा एवढं एवढं वीस रुपये किलो आहे कांदा.
आणलाय ना आपण.
हा.
हम्म.
आणि अजून कोथिंबीर थोडी एवढं टाकायचं बारीक बारीक करून मी कापून देतो फास्ट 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 ते शेप नाही का?
हम्म. हम्म. म्हणूनच तर ती पलीकडे सारखा तो का तिथं कांदा आहे घ्या.
चाकू कुठे?
तुम्हाला एक स्टोच घ्यायला पाहिजे होता तुमच्या तिघा तुम्हाला लय सुचत आहे बाहेर आलं तरी.
चाकू दे ना
अहो लय भारी करतो आम्ही आता. तुम्ही माझी एडिटिंग कॅन्सल मॅगी आधी <laughs> आधी फोटो पण
आधी
हा, घ्या
मग एडिटिंग
माझी भाजी मग तुमची मॅगी
घ्या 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 घ्या.
हा ना यांच्या मॅगीच्या नादी लागलं का आपलं सगळं
तुमच्या बाय
रेडी.
याच्यावर कांदा कापायचा काय?
काय
कांदा कापा पोळपट द्या ना पोळपट हे नको.
पोळपट असतो का? पोळपटला सगळं ते चाकूने रेषा पडतात.
चार आणाचा पोळपट तुमचा आणि लागला रेषा पडायला आईला पंधरा दिवस काढायचे याच्यावर टुचू टुचू करायचं का कवर बी
हा. छटक भर कांदा कापायचा पोळपट देईन काय देईन
छट किती दिल तवा आयरात पोळपट हुंड्यात हा? माणूस डोकं खाजवायला लागलाय आठवणच अजिबात हा?
त्याला तसलं होत आहे
बाई लईच परपंचिक भेटली तुम्हाला पण नादच नाही बा आसवार फॅमिलीचं कल्याणच होणार आहे हा?
होय जांभरे साहेब द्या बरं त्या बिनकामाच्या पिशव्या त्या पुढं काढून
काय इथं काय चाललंय पोळपट नाही तुमच्या काय पिशव्या इथं
जाऊ दे म्हणून
अहो थांबा जांभरे मॅडम मी तुम्हाला ताट दिलं ती ताट द्या त्यांना.
मॅगी आधी आणि मग पिशव्या.
मी ताट त्याच्यामुळेच मोकळं केलं
हा
होईन तुमची
जरी
घ्या
मॅगी बी ते पिशव्या द्या.
हा हे हे का म्हण एवढं मोठं याला धुवायचं काय नाही
हो द्या जीव तुमचा गार
कशाला धुवायचं आतून काप ना त्याच्यात ठेवून
आता
ए गाचाळ माणसांनो ए, अरे अजून हा?
अरे आतून ए अरे आतल्या साईडनी काप ना
आतल्या साईडने कापा की
हा, आतून तर किती स्वच्छ आहे
अरे ते भाकरीच आहे
मीठच फेकीन मी
अहो
अरे भाकरीच आहे ते
अंगावर आता.
नुसतं म्हणीन ती बुचकुली फिकून आणलीत काय नको म्हणते ना काय ती
हा? अरे अरे. मला माझ्या मैत्रिणीकडे जायची नको नका
होमबट स्वा होमबट स्वा याचा.
हा? ओंबट स्वा नाही.
अरे भाकरीच आहे ते.
अरे नावाला सुगरणी त्या काय कामाच्या नाहीत.
अहो
मला तर आता आहे ना साडी घालावं लागणार आहे काय खरं नाही
भाकर ठेवली होती त्याच्यात त्याच्यामुळे ती
हा
तरी ते धुवून घ्यायचं ते काळं झालंय ते.
धुवा ना मग तो का तर बाटली ती मग.
हा तर तिथे जा सेल्फ सर्व्हिस.
माझ्यापाशी बॉटल आहे माझ्यापाशी बॉटल आहे.
आ हा हे बघा ही बॉटल आहे.